नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती रावेरच्या माध्यमातून आपला सावदा उपबाजार येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या स्वनिधीमधनं या ठिकाणी आपण 19 गाड्यांचं या ठिकाणी बांधकाम करण्यात आलेलं होतं. त्या बांधकामासाठी जवळपास 2 कोटी रुपये खर्च अंदाजित या कामासाठी झालेला होता. त्या 19 गाड्यांचं आज दिनांक 10/3/2025 रोजी DDR office यांच्या प्रतिनिधी श्रीमान गाडेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा जाहीर लिलाव या ठिकाणी पार पडला. या जाहीर लिलावामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी या ठिकाणी सहभाग घेतला. या 19 गाड्यांचा मला सांगताना खूप आनंद होतोय की जवळपास 2 कोटी 74 लाख 5 हजार रुपये एवढ्या मोठ्या निधीमध्ये या लिलावात बोली बोलल्या गेल्या. जवळपास 2 कोटी 74 लाख 5 हजार हा कृषी उत्पन्न बाजार समितीला या निमित्ताने मिळाले आणि त्याच पद्धतीने या 19 गाड्यांचा दर महिन्याला 38,000 रुपये हा प्रतिमहा भाडे या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. या सर्व प्रणालीमध्ये ज्या सर्व कर्मचाऱ्यांनी, DDR ऑफिसच्या प्रतिनिधींनी आणि या नागरिकांनी जो मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला, त्यासाठी मी सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्या मोठ्या संख्येने आमचे सर्व संचालक मंडळ माझ्या पाठीशी उभं राहून हा एवढा मोठा कार्यक्रम आज यशस्वीरित्या पार केला, त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि याच पुढच्या येणाऱ्या काळामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती निश्चितच शेतकरी असतील, व्यापारी असतील, यांना चांगल्या सुख सुविधा पुरवण्यासाठी आम्ही बांधील आहोत. असंच सर्वांचं प्रेम कायम असं आशीर्वाद आमच्यासोबत राहू द्या. धन्यवाद.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.